पुण्यामधल्या yavatच्या कालच्या घटनेच्या नंतर sharad pawar यांनी राज्यामधल्या शांततेसाठी पुढाकार घेतल्याचं बघायला मिळालंय. yavatमध्ये घडलेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवरती sharad pawar यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना फोन केलाय. सामाजिक वातावरण बिघडू नये यासाठी उपाययोजना करण्याची मागणी सुद्धा sharad pawar यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. राज्यात धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्यांवरती कठोर कारवाई करण्याची मागणी सुद्धा पवारांनी केली. राज्यात सामाजिक सलोखा राखला जावा अशी मागणी सुद्धा करण्यात आली. yavatमधला तणाव संवेदनशीलपणे हाताळला जावा अशी अपेक्षा सुद्धा sharad pawar यांनी व्यक्त केली आहे. तर yavatमध्ये काल जी घटना घडलेली होती त्यानंतर आता sharad pawar यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना फोन केला. हा जो तणाव आहे, ही जी अशांतता आहे, अत्यंत संवेदनशीलपणे हा सगळा मुद्दा हाताळला जावा असं पवारांनी सांगितलंय.